Manikrao Kokat यांनी राजीनामा देण्यास ठाम नकार दिलाय. विधान परिषदेत online rummy खेळतानाचा कृषिमंत्री माणिकराव कोकाटेंचा video समोर आल्यावर राजीनाम्यासाठी प्रचंड दबाव वाढलेला होता. मात्र आपण काही चुकीचं केलेलं नाही, आपण रमी खेळतच नव्हतो, तो गेम मोबाईलवर वारंवार येत होता, तो skip करत होतो, असं ते म्हणाले. या प्रकरणाच्या चौकशीची मागणी त्यांनी केली आहे. या संदर्भात मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, विधानसभा अध्यक्ष, विधान परिषद सभापती यांना पत्र देणार असल्याचं ते म्हणाले. प्रकरणाची चौकशी करा, चौकशीत दोषी आढळलो तर राजीनामा देऊ, नाहीतर ज्यांनी video व्हायरल केला त्यांना कोर्टात खेचू, अब्रू नुकसानीचा दावा दाखल करू, असंही ते म्हणाले.
मी आता माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, माननीय सभापती आणि माननीय अध्यक्ष विधानसभा या चौघांनाही लेखी पत्र देणार आहे. या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी होण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे माझ्या पत्राच्या आधारे आपण चौकशी करावी. जर मी online rummy खेळत असेल आणि मी जर दोषी सापडलो तर नागपूरच्या अधिवेशनामध्ये उपमुख्यमंत्री किंवा मुख्यमंत्री दोघांपैकी कोणी एकाने निवेदन करावं. त्या क्षणाला न थांबता मंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना न भेटता राज्यपालाकडे जाऊन मी माझा राजीनामा सादर करेन. प्रश्न असा आहे, राजीनामा देण्यासारखं घडलं काय? राजीनामा देण्यासारखं घडलं काय? मी मी काय कोणाचा विनयभंग केलेला आहे? मी चोर केलेला आहे? शेतकऱ्यांच्या विरोधात निर्णय घेतलेला आहे? माझी माझी काय पार्श्वभूमी गुन्हेगारीची आहे? काय झालं काय असं? एक एक फक्त फोटो ज्याचा video त्यांनी रेकॉर्ड केला विरोधकांनी, त्यांना तर मी कोर्टात खेचणार, आबरू नुकसानीचा दावा पण दाखल करणार आहे. हाऊसमध्ये माझं काम होतं, सहा वाजता हाऊसचा टाईम होता, माझं लक्षवेधी होती आणि मला माझ्या ओ एस डीकडनं किंवा कोणाकडनं जरी माहिती मागवायची असेल तर एस एम एस करावा लागतो किंवा फोन करावा लागतो किंवा मग या ठिकाणी तिथं त्यांना मध्ये येता येत नाही.